पंचवीसावा कारगिल विजय दिवस नुकताच साजरा झाला आणि त्यासाठी एक आगळा वेगळा सोहळा वेलियन फेम आयकॉन आणि अंजली साखरे यांनी आयोजित केला या सोहळ्याला मज्जा पिंक हे डिजिटल पार्टनर होतं त्यामुळे आपण प्रत्येक गोष्टीची दखल घेतली हा सोहळा अगदी दिमाखात पार तर पडला पण या सोहळ्याची विशेष गोष्ट होती ती पहिल्यांदाच आपले आर्मी मॅन हे रॅम्पवॉक करताना दिसणार होते त्यामुळे उत्सुकता सुद्धा होती सोहळ्याची सुरुवात अगदी छान झाली आणि या पद्धतीत सोहळा पुढे रंगला आ, सो आता जस्ट टेक्निकल रिहर्सल संपली आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे त्यांचे प्रिपरेशन्स चालू आहेत आपण त्यांना विचारूया की तुम्हाला कसं वाटतं तुम्ही आता प्रिपेअर आहात का ऑडियन्सना फेस करायला हो आम्ही तर प्रिपेअर होतो हो, आहोत फार एक्साइटमेंट आहे आणि आमचं आता एक रंगीत तालीम झालेली आहे आणि आता फायनलसाठी आम्ही रेडी होतो आहोत आमचं तर रिहर्सल तर झालेलीच आहे पण आता मेकअप आणि साडी नेसाच बाकी है, है, इन व्हेरी कम ऑन लेट्स रॉक बिल्कुल प्रिपेअर आहेत आम्ही सगळे आणि आम्ही स्टेजला रॉक करणार आहे म्हणजे मला खूप चांगलं वाटतंय आणि म्हणजे असा पॉझिटिव्ह मार्क बनवायला फुल वर्ल्ड साठी की आपण हे करू शकतो म्हणून मी या कॉम्पिटिशन मध्ये पार्ट घेतलाय सो सर आपली तयारी कुठवर आली आहे छान अशी तयारी झालेली आहे आपली आणि तुम्ही कदाचित मला वाटतं बघितलंच असेल की सुद्धा एक छानपैकी असं आपले लोगो शोकेस झालेले आहेत लोक खूप एक्सायटेड आहेत आतमध्ये रॅम्पॉकची छान रंगीत परत रिहर्सल झाली आहे म्हणजे स्टेजवर कसे रॅम्पॉक करू शकतात त्याबद्दल मॉडेल्स असतील आयकॉनिक वुमन असतील त्यांनीसुद्धा छानपैकी वॉक केलेला आहे आणि यस आता लवकरच आपला शो सुरू होईल मार्शल ज्याची आता वेळ झालेली आहे बरोबर ते टाइमर येते आता थ्री थर्टी झालेत पंधरा मिनटात येतील बिकॉज दे आर मार्शल ये जिंदगी फर्स्ट लोग जनरली वॉक तो ही करते हैं फौज में करते हैं अ फॉर्मल वॉक विथ यंग लेडीज मे बी अ डिफरंट एक्स एक्सपिरियन्स हो सकता अलग टाईप एक्सपिरियन्स हो तसं म्हटलं तर कारगिल विजय दिवस हा चांगलाच आहे आपल्याकडचा आणि या प्रकारे हा जो इव्हेंट केला जातो आहे त्याच्याबद्दल ऑब्वियसली एक्साइटमेंट आहे कारण पहिल्यांदाच होतो आहे आय फील व्हेरी प्राऊड टू डे की मी ह्या सगळ्यांसमोर बोलू शकले की आय एम एन ब्रॅट सो येस माझी एक नव्याने ओळख यापुढचा नव्याने होणारा प्रवास आणि वॅलिएंट फेम आयकॉनचं एक नवीन स्वरूप सगळ्यांना नेहमीच बघायला मिळेल चार मनात येतो पण त्याला एक्झिक्युशन लागतो पाठीवर हात लागतो कारण एवढी मोठी जबाबदारी झेलताना आलेला अनुभव म्हणण्यापेक्षा तिची भीती होती की मी करू शकेन का फक्त एकच धाडस होतं कारण मी त्या घरा घराण्याची आहे आर्मी ब्रांच म्हणतो तो एक मोठा विश्वास जो चाळीस वर्षात नव्हता तो ह्या चार महिन्यात मला आला कदाचित ह्या चार महिन्यात मला असं वाटलं की मी खरंच आर्मी फॅमिलीला बिलॉंग करते ते फक्त आणि फक्त ह्या त्या साथ असल्यामुळे ब्युटी पेजंट हा भाग असतोच व्हॅलियंट फेम आयकॉनचा पण कम्युनिटी सिमिलॅरिटी हा नेहमी विषय मी घेऊन फक्त इथे गेले होते वेन कम्युनिटी सिमिलॅरिटी मी म्हटलं मग कम्युनिटीमध्ये आपणच आहोत ना आपण कधी येणार बस त्यांचा हा एक शब्द आणि तिथून झालेली ही सुरुवात होती ती घडी किंवा तो पाया तिथे बसला त्या ब्युटीला सैनिकांना घेऊन करायचं म्हणजे सैनिक म्हटल्यावर त्याची बॉर्डर आली आणि म्हणून ब्यु ब्युटी आणि बॉर्डर या शब्दाला जोडण्यासाठी मी बियॉन्ड शब्दाचा वापर केला ब्युटी बियॉन्ड बॉर्डर हा त्या शोचं नाव तयार झालं त्या शोच्या नावाला रॅम्प म्हटण्यापेक्षा मी वॉक फॉर नेशन ही थीम दिली आणि असा हा मनोरा आज तुमच्यासमोर सगळ्यांसमोर उभा आहे जस्ट फ्यू मिनिट्स अवे आणि हे सगळं वॉक फॉर नेशन तुम्हाला खूप छान दिसणार आहे सो थँक्यू सो मच हा विचार आणि ह्या सगळ्यांच्या साथीमुळे आज हे स्वप्न साकार झालं थँक्यू थँक्यू सो मच आणि सर्वात मोठी थाप म्हणजे अख्खा माझा परिवार माझ्या मागे उभाच आहे त्यांचं नाव घेतलं नाही तर कदाचित मी या बॉर्डरच्या पलीकडे जाऊ शकत नाही माझे मिस्टर संतोष साखरे काही कारणास्तव ते आज इथे नाही उपस्थित आहेत पण माझी मुलं आणि बाहेर आज पहिल्यांदा माझ्या कार्यक्रमाला मला लांबून भेटायला आलेलं माझं न पाहिलेल्या आईचं माहेर घर आज माझ्यासाठी इथे आलं आहे सो आय हॅव अचीव्ह ऑल माय आय हॅव अचीव्ह क्रॉ क्रॉस ऑल माय बाउंड्रीज अँड नाव द ब्युटीज आर इन फ्रंट ऑफ यू सातडे सुद्धा धन्यवाद कारण अख्खा माझा बाहेरचा परिवार हा त्यांचा आहे सो थँक्यू दुगाडे सर थँक्यू भिडे सर आणि अख्खा परिवार असोसिएट पार्टनर्स सपोर्ट पार्टनर्स हे तुमच्याशिवायसुद्धा अशक्य होतो त्यामुळे ह्या मनौऱ्याची जी काही दहीहंडी आहे ती आज तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल इथे असणारे तुम्ही स्वतः आणि असणारे हा सगळा भाग हे तुम्ही सगळे ह्या मनोऱ्याचे साक्षीदार सुद्धा आहात आणि ह्या मनोऱ्याचे जबाबदार पण तुम्हीच आहात सो so, थँक्यू सो मच so आणि रॅम्प वॉक सोबतच मार्शल सुद्धा रॅम्पवर चालताना दिसले ते सुद्धा अगदी दिमाखात त्यांची एंट्री या सोहळ्याला चार चांद लावणारी होती त्याच सोबत त्यांच्या या रॅम्प वॉकने एक वेगळंच वलय निर्माण केलं विशेष म्हणजे वीर माता गोरेची सुद्धा या सोहळ्याला उपस्थिती लाभली आणि सगळाच माहोल भावनिक झाला। करून माहिती अधिकारी श्री मनोज शिवाजी सानब यांच्या मोनो ऍक्ट ची वेळ झाली त्यानंतर असा काहीतरी माहोल होता भारत मातेच्या रक्षणासाठी विनम्र अभिवादन करून आपल्या समोर सादर करतोय शहीद कॅप्टन विनायक गोरे सॉ कॅप्टन विनायक गोरे रिपोर्टिंग सॉ रिलॅक्स कॅप्टन रिलॅक्स कॅप्टन ने हमारी भारत मां के ऊपर बुरी नजर डालने की जरूरत की है और कैप्टन आज वो दिन आ गया है कि उनको करारा जवाब देना है आई विश ऑल द बेस्ट कैप्टन आई विश ऑल साहब सर मैं आपसे वादा करता हूं मैं और मेरी कंपनी पूरी जिजान लगाकर अपनी भारत मां की रक्षा करेंगे साहब जवानों जिस दिन के हम आर्मी में भर्ती हुए थे उस दिन का इंतजार अब खत्म हो चुका है भारत मां के ऊपर बुरी नजर डालने की दुश्मनों ने जरूरत की है और आज वो दिन का आ गया है उनको करारा जवाब देना है तो बोलो तैयार हो सब लोग बोलो मेरे साथ भारत माता की भारत माता की भारत माता की, भारत की।, भारत की। लेकिन हाँ एक बात मैं आप सबको कह देना चाहता हूं कि दुश्मन को पीठ दिखाकर किसने भागने की सूरत की तो उसके पीठ पे पहली गोली मेरी होगी और हां बदनसीबे से अगर मैं रहूं भागने वालों में तो बेशक तुम सब लोग मेरे पीठ पे गोली चला देना लेकिन नहीं हमारी भारत मां के सुपूत इतने बुजदिल नहीं है कुछ दुश्मन को पीठ दिखाकर भागेंगे वो तो अपने सीने पे गोली खाते हैं सीने पे तो तैयार हो जाओ जैसे मैं कहूं हमला टूट पड़ो दुश्मन पर एक एक को चुन चुन के गोली मारो कौन टेक द पोजिशन नमस्कार आजचा हा कार्यक्रम ब्युटी बियॉन्ड बॉर्डर खूप महत्वाचा दिवस आहे आज कारगिल विजय दिवस तोही पंचवीसावा मला वाटतं इथे प्रत्येक माणसाच्या मनात देशप्रेम असं फाळून असणार ज्या माऊली असतील ज्यांना लहान मुलं आहेत त्या प्रत्येकीला वाटत असेल यस आज मी या रिअल हिरोना पाहिलं माझा मुलगा सुद्धा उद्या इथे येणार रियल हिरो म्हणून आपण <laughs> इतकं छान वॉक फॉर द नेशन अनुभवलं आणि ह्या कार्यक्रमासाठी आयोजक म्हणून मला आपल्या सगळ्यांना सांगण्याचा आनंद होतोय की आपल्यामध्ये असं एक व्यक्तित्व आहे शंभर जन्म घेतलं तरी त्या व्यक्तित्वासमोर आपलं कर्तृत्व काहीच नसेल आणि त्या आहेत शहीद कॅप्टन विनायक गोरे यांच्या मातोश्री वीरमाता अनुराधा गोरे त्यांच्यासाठी आपण राहून जोरात टाळ्या वाजवूया नमस्कार मी वीरमाता माता अनुराधा गोरे तुम्हा सगळ्यांसाठी मी वीरमाता आणि तुम्हा सगळ्यांसाठी माझा विनू शहीद कॅप्टन विनायक गोरे काय सांगू मला ना तो शाळेतला दिवस आजही आठवतो त्याला शाळेत घेऊन जाताना खेळण्याच्या दुकानातल्या त्या बंदुकीकडे माझा विणू पाहायचा आणि मला म्हणायचा आई या आई मला बाळा बंदूक घेऊन काय करशील रे कसा म्हणायचा माहितीये माझा विणू ये आई विना मी ती बंदूक घेणार मी ती बंदूक घेणार आणि आणि देशाच्या शत्रूला ठ वीर माताय मला रडून कसं चालेल मला माझा भारत देश घडवायचा आहे मला माझ्या माझ्या स्वातंत्र्य भारत मातेचं स्वतंत्र माझं टिकवून ठेवायचं आहे मी नाही रडणार नाही रडणार मी पण एक सांगू का आजचा हा कार्यक्रम जेव्हा पाहिलं ना आपण या कार्यक्रमाच्या यशासाठी प्रत्येक छोट्यात छोट्या व्यक्तीपासून मोठ्यात मोठ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येकाने हातभार लावलाय आणि हीच तर देशसेवा आहे आज एवढं सगळं संपलं शासनाने घोषित केलं आज मुसळधार पाऊस होणार आहे आज हे होणार आहे ते होणार आहे अरे पण माझे हे जिगरबाद सगळे तुम्ही जरा आलात ना हे काही म्हणून तुम्हाला खूप खूप माझा आशीर्वाद या रियल हिरोन साठी तुम्ही इथे आलात कोण म्हणतं माझा विनू गेला नाही तो का माझा वेनू मला तिथे दिसतोय तो माझा विनू तिथे दिसतोय या सगळ्यांमध्ये मला माझा दिसतोय मला अभिमान आहे की मी एवढ्या सगळ्या मुलांची आई आहे मला अभिमान आहे खूप यंगस्टर्स पण इथे दिसत आहेत मग लहान लहान मुलांनी छान रॅम्प वॉक केला वॉक फॉर नेशन बाळांनो आपल्या आई मन कधी दुखवू नका रे आपल्या गुरुजनांची कधी खिल्ली उडवू नका या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि हा देश टिकवण्यासाठी हे सगळे रक्त वाहत आहेत आपलं यांच्या रक्ताचा अपमान नका करू कोणी जे करप्ट ऑफिसर आहेत ना त्या करप्ट ऑफिसरनं मी सांगेन लाज वाटू द्या तुम्ही भारत मातेच्या पायावर उभं राहून इथे करप्शन करता लाज वाटू द्या तुम्हाला अरे तुमच्या या भारत मातेसाठी या हिरो या हिरो स्वतःच्या रक्ताचं पाणी केलंय स्वतःच रक्त व्हायलाय स्वतःचा जीव दिलाय एकच सांगेन ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की सैन्यात जा ज्यांना शक्य नाही त्यांनी निदान जिथे आहे तिथून या भारत मातेसाठी स्वतःचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन द्या ज्या सैनिकांनी आपल्या देशासाठी आपलं सर्वस्वपणाला लावलं अशा सैनिकांच्या वेलफेअरसाठी ध्वजदिन निधी दिला जातो प्लीज एक रुपया द्या शंभर रुपये द्या एक हजार रुपये द्या एक लाख रुपये द्या तुम्ही एक रुपयाला जेवढी किंमत तेवढीच एक लाखाला किंमत जेवढी एक लाखाला तेवढीच एक रुपयाला किंमत मनापासून द्या आणि मला विश्वास आहे या हॉलमध्ये आता कमीत कमी तीनशे ते चारशे लोक बसलेले अरे हा हॉल तीन जरी जार भरला असता आणि त्याच्यात जर भाव नसता तर उपयोग नाही आपल्याला गर्दी नाही दर्दी लोकांची गरज आहे आणि तुम्ही ते गर्दी आहात इथून जातानाच संकल्प करा की मी माझ्या सैनिकांचं कर्तृत्व आजच्या पिढीला सांगेन इथून जाताना संकल्प करा की मी माझ्या वर्षाला काहीतरी मी ध्वजदिन निधी म्हणून देईन मी दर सहा महिन्याने ब्लड डोनेशन करेन मी चुकून मेलोच तर माझ्या अवयवांनी मी कुणातरी गरजूला मदत करेन प्लीज ही भारतमाता एवढी साधी नाही आहे या भारत मातेला उभं करण्यासाठी खूप लोकांनी आपलं कुटुंब निछावर केलंय या लोकांनी आपलं प्राणशिरावर घेऊन शत्रूशी लढलेत आणि म्हणून एक आई म्हणून मला अभिमान वाटतो माझा विणू बघतोय माझ्या विणूला मी सांगते की जोपर्यंत भारत मातेमध्ये असे सुपुत्र आहेत असे हिरोज आहेत कोणत्या दुश्मनाची हिंमत ते माझ्या भारत मातेकडे वाकडाला ज्यांनी बघायची शक्यच नाही मी तुम्हाला खूप आशीर्वाद देते आई म्हणून कोणी कलेच्या क्षेत्रात कोणी प्रशासनात कोणी बिझनेसमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम आहेत यातून साध्य एकच होणार माझ्या भारत मातेचं नाव मोठं करणार मरेपर्यंत तो विचार करा खूप आशीर्वाद आहेत आज अंजली साखरे ही माझी मुलीसारखी तिला मी खूप आशीर्वाद देते खूप हिमतीनं तिने हा सगळा कार्यक्रम गुंफलाय खूप मेहनत केली आहे तिने खूप मेहनत केली आहे तिच्याबरोबर राजेश सरांनी पाच दिवस तो माणूस ऍडमिट होता तरी त्याने काम केलं खूप कौतुक आहे त्या माणसाचं प्रांजय जाधव सर हे व्यासपीठ त्यांचं सा दुःख सांगण्यासाठी नाहीये पण खूप मोठ्या दुःखातून तो माणूस चाललाय लॉस्ट इज सन ट्रेनिंग पोटी ये सॉरी शेवटी आईच म्हणे खूप वर्षांपूर्वी माझा मुलगा गेला आणि आज हरकत नाही सगळ्याला मिळून भारत मातेसाठी संकल्प करूया पुन्हा एकदा ही माऊली तुम्हाला प्रार्थना करते देश प्रथम राष्ट्र प्रथम आणि मग बाकीचं एका जोरदार आवाजाने भारत मातेला वंदन करूया भारत माते की भारत माता की भारत माता की हे पाहिल्यानंतर सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रू होते पुढे इव्हेंट सुरू राहिला आणि एकापेक्षा एक गोष्टी घडत गेल्या याच दरम्यान काही इन्स्पायरिंग करणाऱ्या काही स्त्रियांचा सन्मान सुद्धा आयकॉनिक विमेन अवॉर्ड्स यातून करण्यात आला आर्मी मार्शल्स यांच्या हस्ते त्यांचा सन्मान झाला इव्हेंटच्या अखेरीस विनर्स अनाऊन्स झाले आणि ह्या सोहळ्याची सांगता झाली